हाय, हॅलो, नमस्ते. तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर माझे ना सर्व बेसिक काही कामं आहेत ना दुपारची, ती सर्व आवरून झालेली आहे आणि मला आज लावायचं आहे ॲक्वागार्ड. ॲक्वागार्ड मी इथे येऊन आहे ना मला एक वर्ष झाले तरी पण मी ॲक्वागार्ड लावलेलं नव्हतं, कारण की बऱ्यापैकी नळाला पाणी ना स्वच्छ येत होतं. पण त्याचं झालं असं की आता सुरू झाला आहे पावसाळा आणि सारखं पाणी उकळून प्यायला पण म्हणजे गॅसला पण आपल्याला ते परवडत नसतं आणि सारखं उकळून उकळून पाणी जर पिलं ना तर मग थोडासा त्याच्याने शरीराला त्रास पण होतो. तर म्हणून म्हटलं की शक्यतो म्हणजे ज्याच्या ज्याच्या शरीरावर डिपेंड आहे, कोणाकोणाला होतो कोणाला नाही होत. पण मला सारखं उकळून जर पाणी पिले ना मी तर मला थोडंसं लूज मोशन होतं, त्यामुळे मग ते पण काही परवडणार सारखं नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आता एक वर्ष झालं आहे एवढं इथे येऊन तरी आपण ॲक्वागार्ड लावलेलं नाही आहे, पण आता पावसाळा चालू झालेला आहे तर पाणी पण प्रचंड असं गढूळ यायला लागलेलं आहे. तर म्हटलं मग आता हे आपण जे काही आहे पाण्याचं प्युरिट माझं आलं ते लावून घेऊया. आणि मिस्टरांना आज सुट्टी पण आहे, तर बरेचसे आमचे थोडेसे बाहेरचे कामं पण आहे आणि म्हटलं ते आहे घरी, तर मग घरी आता हे कसं आपल्याला स्वतःला तर ते काही लावता येत नाही, त्याच्यासाठी स्पेशल त्याचा जो स्पेशलिस्ट असतो त्याला तर बोलवावंच लागतं ना घरी. मग मिस्टर असतानाच बोलवलेलं बरं, हो की नाही. म्हणून मग आता ते मी असं ठेवून दिलेलं होतं ना, तर ते बघा ना किती खराब असं झालेलं आहे. माझी खरंच खूप मोठी चुकी झाली ॲक्वागार्ड ठेवताना. जरी ते वर्षभर असं ठेवलेलं होतं ना तर ते कशात तरी रॅप करून किंवा प्लास्टिक पेपरने वगैरे त्याला व्यवस्थित असं रॅप करून ठेवायला हवं होतं, पण मग मी ते तसंच ठेवल्यामुळे ना ते प्रचंड असं खराब झालेलं आहे आणि ते तसंच कसं लावणार ना, त्यामुळे मग मी काय केलं, ब्रश वगैरे घेऊन आहे ना त्याला छान असं म्हणजे त्याचे काने कोपरे वगैरे असे साफ करून घेतले आणि थोडंसं आपलं विम बार असतो ना त्याच्यानी आणि घसणीने अशा हलक्या हाताने त्याला चांगलं घसून घेतलेले. मग तुम्हाला सांगते ना, अक्षरशः नाकी नऊ आले मला हे करताना. मी खरंच ही खूप मोठी चुकी केली की मी हे व्यवस्थित रॅप करून ठेवायला हवं होतं. हेच कसं काय माझ्याकडनं चुकलं मला ते समजलं नाही आहे. पण असो, एखादी वस्तू ठेवून दिली ना तर कधी कधी तिच्याकडं आपलं दुर्लक्ष पण होतं, नाही लक्षात राहत नाही का. तर आता इथे बघा माझं ॲक्वागार्ड छानसं असं चकाचक झालेलं आहे. आता ॲक्वागार्ड लावणारी जी काही व्यक्ती आहे ती येणार आहे दुपारून, तर जवळजवळ 2:30 2:45च्या दरम्यान येणार आहे. आणि माझं इथे चाललं आहे की इथे ह्या ठिकाणी जो प्लग निघालेला आहे ना याचा नळाचा, तिथे लावून दिला ॲक्वागार्ड. तर ती व्यक्ती येऊपर्यंत म्हटलं चला दुपारची आपण जेवणाची तयारी करून घेऊया. तर आज जेवणामध्ये मी करणार आहे भुर्जी पाव. भुर्जी पावचा माझा प्लॅन आहे. शॉर्टकटच मारणार आहे थोडासा दुपारच्या जेवणामध्ये, कारण की बाहेरचीच बरीचशी कामं आहेत आणि बाहेरची कामं घरातली कामं वगैरे करून आहे ना थोडासा स्वयंपाकाला उशीरच होतो. त्यामुळे म्हटलं की चला आता भुर्जी पावच करायला घेऊया, त्याची सगळी तयारी चालू आहे. तर बघा आज मिस्टर घरी, तुम्हाला मी सांगितलंच ना त्याप्रमाणे मिस्टर आता आलेत मला मदत करण्यासाठी किचनमध्ये. मिस्टर घरी असतात आणि किचनमध्ये मला मदत होत नाही असं तर कधी होतच नाही. तर बघा किती खुश झालेली आहे मी की आणि होतं ना असं खरंच किचनमध्ये थोडीफार कोणी आपल्याला हेल्प केली ना तर जरा बरं वाटतं आणि दुसऱ्याच्या हातचं पण खाण्यासाठी जरा छान वाटतं, हो की नाही. आणि भुर्जी जी आहे ना ती माझी मिस्टर थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवतात ना, तर त्यामुळे मला त्यांच्या हातची भुर्जी खूप आवडते. तुम्ही भुर्जीमध्ये कधी लसूण टाकलेला आहे का? पण माझे मिस्टर लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीराची पेस्ट करून आणि कांदा चांगला फ्राय करून घेतात आणि जी काही पेस्ट आहे ना ती तयार करून त्यांच्या पद्धतीने ती भुर्जी तयार करत असतात. तर ती भुर्जी तयार करूपर्यंत म्हटलं मी काय करते तोपर्यंत की माझं मनी प्लांट आहे ना, त्या मनी प्लांटमधलं जे बॉटलमधलं पाणी ना ते थोडंसं खराब झालं होतं, पिवळं पिवळसर झालं होतं, त्यामुळे म्हटलं ते पण चेंज करून घेऊया. आणि किती सुंदर असा माझा मनी प्लांट आलेला आहे. तर अगदीच एक काडी फक्त आणली होती मी ही आणि तीच त्या बॉटलमध्ये ठेवली होती, पण बघा ना त्याला किती छान अशी पालवी फुटलेली आहे. आणि हा मनी प्लांट जेव्हा मी माझ्या डोळ्यासमोर ठेवते ना किंवा माझ्या खिडकीमध्ये ठेवते ना, इतकं सुंदर वाटतो ना तो, कारण की हवा वगैरे येत असते, खूप छान वाटतो तो मनी प्लांट तिथे. तर चला बोलता बोलता आमची इकडे आमच्या साहेबांची मस्तपैकी भुर्जी तयार होते. आणि माझ्या मिस्टरांना सुद्धा अशी सवय लागलेली आहे की किचनवरती त्यांना अजिबात पसारा असा आवडत नाही. नेहमी ते काय करतात की थोडं थोडं जरी झालं ना किचनवर पसारा की तो पहिले आवरून घेतात, तर नंतर पुढची तयारी करायला ते लागतात. तर कोणाकोणाचे मिस्टर त्यांना स्वयंपाकात वगैरे मदत करतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे झाला छान झाली आमची आता भुर्जी तयार. त्यावर शेवटचं काम म्हणजे कोथिंबीर टाकणे. आणि त्यानंतर मग आता इथे घेतले मिस्टरांनी पाव गरम करण्यासाठी, कारण चपात्या केलेल्या होत्या पण भुर्जीसोबत थोडेसे पाव तो बनताय ना, भुर्जी पाव खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर हा व्हिडिओ माझा जवळपास बुधवारचा आहे. मला थोडासा हा व्हिडिओ टाकायला पण जरा उशीरच झालेला आहे. त्याचे बरेचसे कारणं आहेत, काय सांगू तुम्हाला, भरपूरसे असे घरामध्ये प्रॉब्लेम्स आहेत की मला खरंच व्हिडिओ बनवायला किंवा यूट्यूबसाठी मला वेळच देता येत नाही आहे. तर आता इथं छानशी अशी छान भुर्जी माझ्यासाठी सर्व केलेली आहे. आणि इकडे गवार निवडायला घेतली होती, पण तोपर्यंत म्हटलं चला भुर्जी आलेली आहे तोपर्यंत भुर्जी खाऊन घेऊया. तर आता मी टेस्ट करून बघते कशी झालेली. हा हा मस्त एक नंबर अशी भुर्जी झालेली आहे. मिस्टरांनी आणि मी सोबतच मस्त भुर्जीचा आनंद घेतला आणि छान वाटलं मला अगदी का आज मिस्टरांच्या हातची भुर्जी खायला भेटली, खरंच खूप मस्त वाटलं. तर चला भुर्जी वगैरे खाऊन झालेली आहे आणि ॲक्वागार्ड लावण्यासाठी किचन हा पूर्णपणे मोकळा पाहिजे ना, त्यामुळे मी म्हटलं की 2-2:30 वाजता ते येणार आहेत ॲक्वागार्ड लावणारे, तर मग तोपर्यंत म्हटलं किचन सगळा काही साफ करून घेऊया. तर उरलेली जी भुर्जी वगैरे होती ती वाटीमध्ये काढून घेतली आणि वेदांसाठी 2 पाव ठेवलेले आहेत. तशा चपात्या तर आहे पण त्याला 2च पाव ठेवलेले आहेत, कारण की पाव पण चांगलं नाही आहे ना हेल्थसाठी, त्यामुळे मग त्याला 2 पाव काढून ठेवले आणि त्यानंतर किचन हा सर्व काही व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे.
तर बघा तुम्ही, आता झालाय माझा किचन स्वच्छ. तर काही वेळाने बघा आता वेदांत आलाय स्कूलवरून, आल्या आल्या लगेच माझ्यासोबत तो टेरेसवर निघाला आहे, कारण की टेरेसवरती आम्ही याच्यासाठी आलेलो होतो की जे काही आपलं ॲक्वागार्ड बसवायचं आहे ना, त्यासाठी पाण्याचा जो कॉक आहे तो बंद करायचा असतो. सार्वजनिक कॉक आहे इथे, तर मग तो बंद करण्यासाठी वॉचमॅन आम्ही सर्व काही टेरेसवर आलेलो आहे. आणि तुम्हाला सांगू का फ्रेंड्स, मला इथे येऊन 1 वर्ष झालेलं आहे, पण मी आज खरंच पहिल्यांदा टेरेसवर आले. आमच्या 9 मजलीची बिल्डिंग आहे, त्या 9 मजल्याच्या बिल्डिंगवरून टेरेस म्हणजे सॉरी टेरेसने बाहेरचा व्ह्यू इतका छान दिसत होता. त्याचा व्हिडिओसुद्धा मी शूट केलेला आहे आणि शॉर्ट्समध्ये तो तुम्हाला अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकता. इतका छान वाटत होतं ना. 9 मजल्याची बिल्डिंग म्हणजे बरीचशी अशी उंच येते की नाही, तर त्यावरून हा दिसणारा व्ह्यू तुम्ही बघू शकता. नारळाचे झाडं, असं कोकणमध्ये आल्यासारखा मला फिलिंग्स येत होतं. आणि इथे बघा नुकताच पाऊस पडून गेला होता ना, त्यामुळे हिरवं हिरवं सगळीकडे छान असं वाटत होतं. तर इथे बघू शकता तुम्ही, माझ्या म्हणजे बिल्डिंगमध्येच आहे बरं का हे नारळाचे झाडं, अतिशय सुंदर असं वाटत होतं. तर चला कॉकचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही खाली उतरून आलेलो आहोत आणि आमचं फायनली जे काही काम आहे ते ॲक्वागार्ड बसवायचं काम चालू झालेलं आहे. तर आज मिस्टरांच्या सुट्टीचा ना पुरेपूर फायदा मी घेतलेला आहे. त्यांच्याकडनं भुर्जी काय बनवून घेतली, ॲक्वागार्ड काय बसवून घेतलेलं आहे, बाहेरची कामं होती 2-3 तीसुद्धा मी करून घेतलेली आहे. तर ॲक्वागार्ड तुम्हाला तर मी सांगितलंच की पाणी म्हणजे पाणी अतिशय दूषित असं येतं आहे, त्यामुळे म्हटलं की ॲक्वागार्ड लावण्यामध्ये कोणताही कसूर झाला नाही पाहिजे.
पाणी पाऊस सुरू झाला ना की पाण्याची थोडीशी म्हणजे पाऊस जेव्हा सुरू होतो ना तेव्हा पिण्याच्या पाण्याची खूप काळजी घ्यावी लागते.
आधी आपण ॲक्वागार्डचं काम करून घेऊया.
एक तर उकळून पाणी प्यावं लागतं, एक तर पावसाळ्यामध्येच आहे ना साथीचे रोग वगैरे खूप निघतात नाही का, तर म्हणजे पसरतात. तर त्यामुळे मग पाणी हे कसं आहे ना उकळून वगैरे प्यायचं किंवा मग ॲक्वागार्डने जे काही स्वच्छ करून प्यायचं असतं ते पिण्याचा शक्यतो प्रयत्न करत जा, असं तरी मी सांगेल ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला. तर कसं आहे ना, रेंटचं घर असल्यामुळे हे जे आपण ड्रिल मशीन वगैरे जे होल वगैरे करतो ना, तर काही काही ठिकाणी ते अलाउड पण नसतं. आम्हाला वाटलं आहे नाही आहे अलाउड, त्यामुळे म्हटलं लावावं की नाही लावावं असं <laughs> झालेलं. तर चला इथे आमचं ॲक्वागार्ड लावून झालेला आहे आणि आजचा दिवस माझा असा सगळा बिझी गेलेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.